डायरेक्ट पुढचं पण काढलं पाहिजे. मग नाट कर ऐकतं युवा संघटनाच आहे ते. कोणती आहे ना ते राष्ट्रीय म्हणजे रस्ता होईल आता महिनाभरात.
सांभाळून चढ.
चला एक एक आई
बरं, हे बघ, एक काम कर, पुढे पुढे पास करते, पुढे पुढे नेत जातो, त्या पाठची थांबून घेते.
जरा
एक मिनिट आहे दादा.
कोण आहे रे? खोली पायऱ्या.
जा पुढे, जा पुढे जा. हे दोन पोरं पुढे जावा ना, तिथे उभे राहा ना पुढे.
इधर
पहिले नुसते मोकळे पाठव दोन तीन पोरं,
पकड, मी चढते.
हम्म, तेच बोलतोय.
पासिंगला बरं पडत.
जाऊ आम्ही.
जा.
मी या साईडनं
पण घेता पटापट.
इथून चढशील दाराला.
या चला, लय दम लागतंय. हे बघा,
कसं सामान उचलतोय?
हे आहे या गडावरचं अर्चना टाकी. बघा, दिसतंय तसं नाही, लय खोल आहे. एक दीड पुरुष पाणी.
दगड नाही इथं बस.
हा, हे ठेवलंय का?
हे काय सिमेंट आहे का रेती आहे?
हा काय माहित काय.
सगळं सिमेंट आणलंय.
हा
हा आणि मग ती तशी ती खडी लागल ती ती तेवढीच आहे ती तशी.
आई शपथ,
कसं होईल? बुरमाट टाकायला दगडी कुठे? दगडी पडली पड.
मला एवढा दम लागलाय नाही, लय बेकार
ऐ त्या ताईकडनं फावडा घेऊन ये तिथून.
लय बेकार दम लागलाय.
अरे फावडा आहे ना
हे बघा, तुम्हाला दिसत असेल तिथं टाकी आहे, ताळ्याची मोठी ताळ आहे.
आपल्याला तिकडे जायचंय.
वरती आप कुणीकडे जायचं?
हा इथं थोडंसंच काम आहे.
वरती गेलेत का बाकीची?
काय तिथे उतरव. हे काय आपल्याला घमेल द्या फक्त. ए, घमेल लागेल काय नको, तसंच होती त्यात टाकून नाही.
सगळी वरती गेलेत काय?
वरती कोण गेले सगळे?
गेलेत ना? कोण आलंच नाही अजून.
आपणच हेच आहे वरती. का मी पण गेलो नाही तिकडे, तर वरती
पाणी प्यायला नाही का इथं? पाणी
प्यायचंय तिथं. माझी ते बघा पिशवी आहे ना, त्याच्यामध्ये बॉटल आहे.
हां ओके. ए पाणी आहे का? पाणी द्या, जिरली पाणी द्या.
वाव, जिरली पूर्ण.
जिरली जिरली.
धोकं बघून ते वाटायला लागलंय इथे काम करणं डेंजर आहे.
किती वाजले तर धोका पडलाय अजून, अजून गेलं नाही. नऊ वाजले, धोका अजून गेलं नाही. काय दिसत बी नाही कुणीकडे, काय नाही, कधी
हा?
काहीच दिसत नाही.
पण खालती ऊन आहे.
हेच गड आहे है ना? हेच गड आहे ना? तिथं का कुठं काय नाही,
अजून वरती पण आहे.
हां धन्यवाद.
वरती गड आहे.
आई शपथ. चला आता वरती जाऊया आपण. आपल्याला त्या टोकावर जायचं म्हणलं आपल्याला जायला जमाय नाही अरे.
त्या तिकडच्या
हां नाही इथलंच आहे का तो
हम्म, तू कुठचा? हा,
इथला
खालच्या गावचा? इथला ह्या गावाचं नाव काय रे खालच्या?
गौरकामत.
गौरकामत मधला आहेस तू?
गौड कामट. बघा सगळेजण एक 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 वस्तू घेऊन येते वरती ज्या त्या परीने.
काम काय करायचंय पण?
पनवेल पनवेलला पण चांगलं आहे अहो.
कुठं जावं लागणार वाटायला लागलं मला.
औषध भेटतं त्याला शेजारीच.
काम तर ते तेच करायचं ना, झेंडा लावायचं का दुसरा आहे अजून?
अहो मला पनवेलला पण छान औषध भेटतं चांगलं.
अजून असेल तर तिकडे पायऱ्या बिऱ्या लावायच्या असतील.
साफ करायची
हा आणि
हां
साफ करायची वरती.
ते मिटलं का त्या दिवसा?
वरती आहे का बुरुज बिरुज आहे ना वरती सगळं? काही चला की वरती जाऊ.
पण आधी विचारूया तर कुठं जायचंय.
इथेच थांबायचंय.
इथंच.
हो, बेवगड आलं तर करायचं आता पुढच्या रविवारी.
आई शपथ.
पुढच्या रविवारी या ना इथं.
इथनं खालनं एक दरवाजा जे आहे, खालचा रस्ता लई डेंजर आहे. तुम्हाला दिसत असतील बघा, दिसते ते नाही माहीत नाही. इथे एक बारकी भु बुवाट आहे, लय मोठे, दम लय लागते बाबा, शपथ.
वरती चाललंय.
चला आता वरती. हे घे, ठेकी घ्यायची का तिकडं?
हसायला लागलाय. जायचं घेऊन म्हणल्यावर.
मग काय तर. ए माझं हे नाही.
तू पाहिजे.
चला आता. यमराज यमराज हमको बुला रहे,
काय बोललास तू?
यमराज बुला रहे.
असं बोलू जाऊ नये रे, चांगलं बोल ना जरा.
काय दम लागतोय हो. आहा.
अरे असं पायाला लागा लागलाय ना, सारखं सारखं उलट्या दिशेने घेतलं म्हणून मग असं घेतलं, पण हालतंय हे खूप.
त्या टोकावरती जाय पाहिजे ना ठीक आहे घेऊन.
फजिती व्हायची नाही का?
मग मुक्काम करायला लागला आपल्याला वरती, तेव्हा काम होईल.
मुक्काम नाही, चांगलाच मुक्काम करावा लागणार आहे आपल्याला. Sevak Sahyadri, welcome to Sevak Sahyadri.
हा, welcome to Sevak Sahyadri.
तिकडून नको चल, इकडून चल.
तोल जायचा
तोल गेला तू पण जायचा
काय डायरेक्ट स्वर्गात.
नाही होणार तेवढं
तसं
खोल तर आहे. तिकडून नको जाऊ, इकडून ये.
वरती तर जाऊया की आपण आधी, हे काम करून जाऊया वरती. बघा इथे एक टाकी आहे, राजा शिवछत्रपती परिवार रायगड, खोदीव टाके, टाके खोदलेलं टाक आहे. दिसत असेल एवढूस असेल, तसं नाही भावांनो, लय खोल टाकी आहे ही. एक पुरुष पाणी असेल यात, एक पुरुष सहजासहजी पाणी असेल. हे भिवगडाच्या आसपासचा नजारा नादुखळा दिसतंय सगळं, खतरनाक.
धुकं अजून जाईल नाही, एवढा उशीर झालाय, दहा वाजलेत तरी बी अजून धुकं काही गेलेलं नाही. वा, हे गडावरचं सगळ्यात मोठी टाकी आहे. पहिल्या काळात खांदली कशी असेल याचा विचार करा, छनी हातोड्यानं खांदलेली आहे. हाय भिवगडावरचा हा आहे भिवगड. भिवगडावर हा राजा शिव छत्रपती बाले किल्ला. शपथ, एवढा दम भरलाय ना, आता बोलणं बी होईना मला, इतका दम भरलाय माझा. हे आम आपण आलो इथं त्या टोकावर जायचं म्हणजे ही शपथ लय बेकार काम आहे.
आता हलके झाले.
पाणी भरून घ्यायचं ते.
हम्म, पाणी भरून.
ते बॅगा बिगा राहिला ते घेऊन टाक.
पाण्याची बॉटल असेल कोणतरी एक फोटो मागे ठेवा.
टोपी घे ना ती.
ए.
तर मला जमते का बघू दे जरा.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
जय.
सोडा दादा, कशी सोडा सोडा, काढू नका.
टीव्ही गेला, टीव्ही गेला आणि बंद आला तो. टीव्ही गेला आणि हे झालं तो. लागलं पण.
बस ना, बसला, वाद झाला. हे वाढले तुझे. क्रॉस येतो.
हम्म?